चकली बिघडल्यास काय करावं? नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. फराळाच्या ताटामध्ये सगळ्यांचं आकर्षक असलेला हा पदार्थ केल्यानंतर अगदी मोजून 4 दिवसामध्ये संपतो, इतका परफेक्ट होतो. पण बिघडल्यानंतर आहे ना सगळा मूडच ऑफ होतो. आणि आहे ना ही चकली बघू शकताय, अगदी कमी तेलकट आहे, म्हणजे तेल नाहीच आहे अशी ही चकली झालेली आहे. बरं, चकली बनवत असताना कोणत्या चुका टाळायच्या असतात किंवा आपण कुठल्या चुका करतो हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि हा आहे ना माझा 3 ते 4 वर्षाचा अनुभव आहे चकली बनवण्याचा. चकली इतकी परफेक्ट झाली आहे, परफेक्ट मेजरमेंटमध्ये इथं ही रेसिपी तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि आहे ना चकली पोकळ होण्यासाठी आहे ना काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा मी अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. रेशनचाच घ्या, कुठलाही आपण जो भात बनवतो ना तो तांदूळ अजिबात घेऊ नका, किंवा तुकडा. काही वेळेला बघा आपण बासमती तुकडा किंवा सुगंधित कुठलाही तांदूळ घेतो, तर असा कुठलाही तांदूळ घेऊ नका. जाडा तांदूळ किंवा अगदी जुना तांदूळ घेतला ना तरी सुद्धा चालेल. तर हा रेशनचा जो तांदूळ असतो ना यामध्ये भरपूर अशी घाण असते, त्यासाठी हा तांदूळ स्वच्छ असा पाकडून घेऊन मग आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आणि धुतल्यानंतर आहे ना हा तांदूळ बघू शकताय मस्त असा पांढरा शुभ्र झालेला आहे. तर इथं मी चाळण घेतलेली आणि चाळणीच्या खाली एक बाउल ठेवलेला आहे आणि यातलं आहे ना पाणी सगळं निथळून द्यायचंय. त्यानंतर आपल्याला हा तांदूळ आहे ना कॉटनच्या सुती कपड्यावर चांगला असा पसरून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ किती वेळ वाळवायचा हा प्रश्न खूप मोठा आहे. तर कारण आहे ना बघा, जर तांदूळ व्यवस्थित जरी वाळला गेला नाही तर आपली जी भाजणी आपण बनवतोय ती व्यवस्थित टिकणार नाही आणि आहे ना चकली सुद्धा आहे ना परफेक्ट अशी होणार नाही. त्यासाठी ना तांदूळ किमान 3 ते 4 तासासाठी आहे ना घरामध्ये फॅन खालीच वाळवून घ्यायचा आहे. आणि इथं बघा हा तांदूळ आहे ना 3 ते 4 तास मी फॅन खाली वाळवून घेतलाय, उन्हामध्ये अजिबात वाळवायचा नाहीये. तर इथं मी आहे ना अर्धा किलो तांदूळ माझा छान असा वाळवून तयार झालेला आहे. तर इथं मी काही डाळी घेतलेल्या आहेत. तर डाळींमध्ये ना 1 वाटी बघा चणा डाळ घेतलेली, अर्धी वाटी मी घेतलेली आहे भाजकी फुटाण्याची डाळ, पाऊण वाटी आहे ना घेतलंय आपल्याला, आपण घ्यायचा आहे इथं शाबूचा तांदूळ आणि एक गच्च वाटी भरून आहे ना पोहे घेतलेले आहेत. अर्धी वाटी आहे ना मी घेतले मुगाची डाळ पिवळी आणि पाऊण वाटी इथं घेतलेली आहे मी उडदाची पांढरी डाळ. आता ह्या डाळी काय मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या नव्हत्या, म्हणून जो कॉटनच्या कपड्यावरती तांदूळ स्वच्छ वाळवला होता आणि तो टॉवेल जो होता ना हलकासा ओला होता, तर त्यासाठी आहे ना कोमट होता, तर त्यामध्येच आहे ना या डाळी आपल्याला अशा पुसून घ्यायच्यात तुम्ही, जेणेकरून बघा डाळींवरती जी पावडर असते ना ती छान अशी पुसली जाईल. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर या डाळी तुम्ही स्वच्छ अशा धुवून सुद्धा घेऊ शकता, पण धुतल्यानंतर यामध्ये थोडासा ओलसरपणा राहतो, म्हणून या डाळी मी अशा पुसून घेतलेल्या आहेत. तर डाळी आपल्या तयार झालेल्या आहेत भाजणी करण्यासाठी. तर इथं मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये सुरुवातीला आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ चांगला आहे ना मीडियम ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. तांदळाला बघा अजिबात डाग वगैरे पडला नाही पाहिजे, पण तांदूळ खमंग सुगंध येईपर्यंत भाजला गेला पाहिजे. त्यासाठी आहे ना गॅसची फ्लेम अगदी लो सुद्धा करू शकता तुम्ही. आणि हा तांदूळ भाजण्यासाठी आहे ना किमान 10 ते 12 मिनटं आरामात लागतात. मग मी काय केलं ना, इथं मी कढई पहिल्यांदा गरम करून घेतली आणि गॅसची फ्लेम अगदी लो केली आणि लो हीटवर आहे ना हा तांदूळ चांगला सुगंध येईपर्यंत भाजून घेतला. तर तांदूळ बघा चांगला असा भाजून झालेला आहे. तर हा तांदूळ आहे ना मी परातीमध्ये काढून घेते. आणि काय झालेलं आहे ना, पावसाने अजिबात पिछा सोडलेला नाहीये. पाऊस परत पडायला सुरुवात झाली आणि आमच्या इथं तर लाईटच गेली. तरीसुद्धा आहे ना माझं काम चालूच होतं. तर परत मी काय केलं, तांदूळ काढल्यानंतर आहे ना यामध्ये ज्या डाळी पुसून घेतल्या होत्या आपण त्या डाळी घालून घेतल्यात. आणि खरं सांगते, डाळींचं प्रमाण अगदी परफेक्ट असेल ना तर चकली आहे ना अजिबात नरम पडत नाही. आता तसंही बघा वातावरण कधी दमट होतं तर कधी गरम होतंय तर कधी थंडी वाजतीये असं होतंय. तर अशा वातावरणात सुद्धा आहे ना ही चकली अजिबात नरम पडणार नाही. त्यासाठी आहे ना डाळी परफेक्ट आपल्याला अशा भाजून घ्यायच्यात आणि भाजल्यानंतर सुद्धा काय करायचं आहे ना ते सुद्धा सांगणार आहे मी. तर बघा डाळी छान अशा भाजून झाल्या की यामध्ये साबुदाणा घातलेला आहे आणि साबुदाणा सुद्धा आहे ना आपल्याला अगदी घोवळा घोवळा असा भाजून घ्यायचा आहे. यावरती डाग वगैरे पडता कामा नये, नाहीतर मग काय होतं ना चकलीची जी टेस्ट आहे ना ती बिघडून जाते. आणि कढई तशी सुद्धा बघा गरम आहे, त्यासाठी आहे ना पुढचे जे साहित्य आहे ना ते भाजायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 2 ते 2 मिनिटांमध्ये ना हे सगळे जिन्नस आहे, कडधान्य घेतलेले जे आहेत ना ते भाजून सुद्धा होतात. तर इथं मी आहे ना डाळवं घालून घेतलेले आणि डाळवंसुद्धा आहे ना भाजून घ्यायचे. बऱ्याचदा आपण आहे ना डाळवं भाजूनच घेत नाही, तर त्याच्यामुळे सुद्धा आहे बघा चकली जी आहे ना ती तेलामध्ये 100% विरघळते. आता इथं मी डाळवं भाजून झालं की यामध्ये घातलेले पोहे आणि पोहेत ना छान असे चुरचुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचेत. हाताने ना तुम्ही हाताने चेकसुद्धा करू शकता. पोहे अजिबात नरम असता कामा नये. तर सगळे जे कडधान्य होते ते भाजून झालेले आहेत. आता यामध्ये ना मी 2 चमचे घातलेले आहेत अख्खे धणे आणि गॅसची फ्लेम आहे ना बंद केलेली आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच आपल्याला हे सगळे जिन्नस घालून घ्यायचे, नाहीतर मग आहे ना ते जास्त करपले जातील. आणि तर धन आणि ओवा आहे ना चांगला असा खमंग भाजला, यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की मी आहे ना काढून घेतला. आणि हे सगळे कडधान्य जे होते ना ते तांदळामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचेत. आणि आता ही जी भाजणी आहे ना ती गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता तुम्ही, पण मी आहे ना घरघंटी चक्की जी आहे ना ती जी माझ्याकडे आहे मी घरीच दळणार आहे. आणि दळत असताना ना याला 0 नंबरची चाळण लावायची आहे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशी चाळण नाही लावायची, तर 0 नंबरची चाळण लावायची आहे. आणि बघा छान असं बारीकसर दळून घेतलेले, तर हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मोजूनच घ्यायचंय, कारण मोजूनच आपल्याला इथं पाणी वापरायचंय. जर जास्त जर पाणी जर झालं ना तर बघा चकली बनवत असताना ना चकलीला काटे अजिबात येत नाहीत आणि चकली आहे ना आतून अगदी चपटी होती, पोकळ होत नाही. तर त्यासाठी आहे ना पीठ व्यवस्थित असं मोजूनच घ्यायचंय. तर तुम्ही घरातली कुठलीही एक वाटी किंवा कप सेट करू शकता. तर माझ्याकडं हा मेजरिंग कप आहे, त्याच मेजरिंग कपनी इथं मी ही जी भाजणी आहे ना ती मोजून घेणार आहे. तर पहिले 1 आणि नंतर 2, म्हणजे टोटल बघा मी असं 4 कप इथं मी भाजणी घातलेली आहे. हे तिसरं आणि हे चौथं. तर बघा 4 कप मोजून बरोबर भाजणी घातलेली आहे आणि निम्मीच भाजणी घेतलेली आहे, निम्मी मी साईडला ठेवलेली आहे. जर कधी करावीशी वाटली तरीसुद्धा करता येते. अगदी आहे ना 6 ते 7 महिने ही भाजणी आहे ना बाहेर टिकते, फ्रीजमध्ये ठेवायची गरज लागत नाही. आता इथं ना आपल्याला घालायचे कडकडीत तेलाचं मोहन. तर बघा तेल जरी तर तेलाचं मोहन घालताना आहे ना तेल अगदी जास्त घालायचं नाही. जरी जास्त तेल घातलं ना तर जी आपण चकली बनवतो तर ती चकली आहे ना तेल जास्त पिते आणि तेलामध्ये विरघळते सुद्धा. तर इथं ना मी 4 कप भाजणी होती तर त्याच्यासाठी ना जे पोहे खायचे चमचे जे असतात ना ते 1.5 ते 2 चमचे इथं तेल घेतलेलं आणि कडकडीत असं गरम करून घ्यायचंय. तर कुठलाही पदार्थ बघा ज्यावेळेस मस्त खुसखुशीत खायचा असेल ना, करायचं असेल तर त्यासाठी आहे ना कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आणि हे मोहन आहे ना पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचंय. जितकं पिठाला हे छान कंबाईन होतं ना तितकंच बघा पाण्याचा अंदाज आपल्याला व्यवस्थित लावता येतो. आता चांगलं 2 ते 3 मिनिटं हे पिठाला मी चोळून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. दिवाळीतला तुम्हाला सगळ्यात जास्त पदार्थ कुठला आवडतो तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा आणि हे जाणून घ्यायला मला खूप जास्त आवडेल बरं का. आता इथं बघा हे छान असं कंबाईन करून झालं की याचा हलकासा मुटका होतोय आणि तो पटकन सहज मोडतोय सुद्धा. यामध्ये ना घरातलेच मसाले घालायचेत आणि चकली बनवत असताना ना विकतचा मसाला अजिबात वापरू नका. घरातल्या मसाल्याची टेस्ट आहे ना याला खूप भारी येते. तर इथं ना मी 4 ते 5 चमचे लाल तिखट घेतलेलं, 1 चमचा मोठा आहे ना ओवा घेतला आणि ओवा आहे ना हातावर असा रगडून घालायचा आहे. यामध्ये ना आपल्याला 3 ते 4 चमचे पांढरे तीळ घालायचेत आणि हे सगळे आहेत ना सुके मसाले पिठामध्ये चांगले असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या बाजूनी ते व्यवस्थित असे लागले जातील. आता इथं आपल्याला पाण्याचा परफेक्ट अंदाज सांगणार आहे मी तुम्हाला. अजिबात तुमचं पाणी जास्त होणार नाही किंवा कमी सुद्धा पडणार नाही. तर 4 कप भाजणी होती तर त्याच्यासाठी ना 2.5 कप आपल्याला पाणी घ्यायचंय. 2.5 कप आहे ना अगदी पुरेसं होतं, अजिबात तुमचं पाणी वाया जाणार नाही किंवा आहे ना कमी सुद्धा पडणार नाही. आता या पाण्यामध्ये ना आपल्याला अगदी थोडासा हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा आहे ना हळद घालायची आहे. तर पिठामध्ये मी हळद घातली नव्हती म्हणून मी पाण्यामध्ये घातलेली आणि पाण्यामध्ये हळद घातली ना तर चकलीला आहे ना रंगसुद्धा खूप भारी येतो. आता हे पाणी आहे ना कितपत गरम करायचं तर बघा पाण्याला हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली की हे लगेच गॅस बंद करायचं आहे. अगदी कोमट किंवा थंड पाण्यामध्ये हे पीठ मळायचं नाहीये. आता थोडं थोडं पाणी आहे का नाही या पिठामध्ये घालून घेते आणि पाणी आहे ना खूपच जास्त गरम आहे म्हणून आहे ना मी चमच्याने हे पीठ एकत्र करून घेते. तर आहे ना लगेच आपल्याला याचा गोळा वगैरे बांधायची गडबडसुद्धा करायची नाहीये. तर राहिलेलं जे पाणी होतं ना ते सुद्धा मी सगळं घालून घेते. तर बघा परफेक्ट पाणी झालेलं आहे. तुम्हाला असं वाटेल की पाणी कमी पडलं की काय, पण जरी सुद्धा बघा पाणी जरी लागलं ना तर तुम्ही आहे ना एखाद दुसरा वाटी गरम करूनच यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर पुढं आपल्याला कळणार आहे की यामध्ये आपल्याला पाणी कितपत घालावं लागणार आहे ते, कारण आपण यामध्ये रेशनचा तांदूळ वापरला होता. रेशनचा तांदूळ जर असेल ना तर पाणी थोडंसं एखाद दुसरा चमचा लागू शकतं. आता हे चांगलं आहे ना बघा मिक्स करून घेतलं. तर मी काय करणार आहे, हातानेच आहे ना सगळं एकत्र करून घेते हे पीठ, जेणेकरून यामध्ये जी वाफ तयार होईल ना या वाफेमध्ये ना हे पीठ चांगलं असं फुगलं जाईल आणि जितकं पीठ छान असं फुगलं जातं ना तितकीच आहे ना चकली एकदम हलकी फुलकी होते. आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटं असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. तर ताटाभोवती बघा पाण्याचा थर खूपच जमा झाला, म्हणजे पीठ चांगलं असं मुरलेलं आहे आणि हे ना चांगलं हातानेच मळून घ्यायचं आहे. तर अजूनसुद्धा बघा पीठ आहे ना गरम आहे, कारण आपण गरम पाण्यामध्ये हे पीठ भिजत घातलं होतं. आता हाताने आहे ना दोन्ही हाताने आहे ना हे मी पीठ एकत्र करून घेणार आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला पाण्याचा व्यवस्थित असा अंदाज लागेल. तर इथं बघा दोन्ही हाताने छान असं पीठ एकत्र करून घेते आणि आहे ना याला आहे ना अगदी अर्धा वाटी पाणी पुरेसं होईल इतपतच पाणी गरम करायचे. तर दोन्ही हाताने मळल्यामुळं काय होतं ना हाताची जी वाफ आहे ना ती पिठामध्ये छान अशी बसली जाते आणि आहे ना पिठाला एक हलकासा चिकटपणा येतो. तर अगदी अर्धी वाटीच मी पाणी यामध्ये गरम करून टाकलेलं आहे. अजिबात याच्या पुढे आपल्याला पाण्याची अजिबात गरज लागणार नाहीये. तर हे पीठ आहे ना छान असं मळून घेते बघा मी. तर ही टोटल भाजणी मी बनवली होती 1 किलोची, पण त्यातलं आहे ना अर्धा किलो पीठ साईडला ठेवलंय आणि हे अर्धा किलो पिठाच्या चकल्या बनवतोय आपण. तर पीठ बघा अगदी छान मऊसूद मळून घेतलेले आणि यातला आहे ना थोडासा गोळा काढून घेणार आहे. तर इथं ना हा गोळा तुम्ही पाण्याने सुद्धा मळून घेऊ शकता आणि हाताने सुद्धा मळून घेऊ शकता. तर पीठ बघा अजून सुद्धा कोमट आहे, पण कोमट पीठ जरी असले ना तर थोडं थोडं तरी तुम्ही पाणी इथं लावून घेऊ शकता, पण अगदी जास्त पीठ सैलसर करू नका, नाहीतर मग आहे ना याला काटे अजिबात पडणार नाहीत आणि चकली आहे ना तुमची जशी बाहेर बघा चकली मिळते ना तशी अजिबात होणार नाही. त्यासाठी आहे ना हातानेच हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचंय आणि जरी हाताला चिकटलं तर थोडंसं तुम्ही तेल लावू शकता, अगदी जास्त तेल लावू नका. तर इथं बघा छान असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि या पिठाचा आहे ना मी असा उबट उंडा करून घेणार आहे. तर आपल्याला हे पीठ घालायचंय साच्यामध्ये. तर तुमच्याकडं जो कुठला चकली बनवायचा साचा असेल ना तो तुम्ही वापरू शकता. आणि पीठ एकदा दाखवून घेते, पिठाला अजिबात चिरा वगैरे पडलेल्या नाहीयेत. तर इथं मी घेतलाय हे माझा स्टीलचा साचा. तर या साच्यामध्ये आहे ना मी पहिल्यांदाच बनवणार आहे चकली, त्यासाठी आहे ना साच्याला थोडंसं तेलानं ग्रीस करून घेते. आणि खरं सांगते, मला पितळेच्या साच्यापेक्षा आहे ना या साच्यातली चकली बनवायला खरंच खूप सोपी वाटली. कारण जो पितळेचा साचा असतो की नाही, किंवा एकट्याने जर तुम्ही बनवणार असाल चकली तर त्यावेळेस काय होतं ना, चकली दाबताना खूप त्रास होतो. पण असा जर साचा असेल की नाही तुमच्याकडं तर चकली आहे ना दाबायला अजिबात लागत नाही, अगदी पटाफट या चकल्या बनवून तयार होतात. इतका सोपा आहे हा साचा वापरायला, मला तरी खूप आवडला. आणि हो, तुम्हाला जर हा साचा ऑर्डर करायचा असेल ना तर याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही ऑर्डर करा आणि अगदी कमी पैशामध्ये हा साचा तुम्हाला मिळून जाईल. तर बघा चकली आहे ना मी अगोदर एक पाडून घेतली आणि एक आहे ना प्लेटवरती तुम्हाला दाखवण्यासाठी पाडून घेतली. तर मला बघायचं होतं की मला एकटीला हा साचा हँडल करता येतोय का, नाहीतर काय व्हायचं ना प्रत्येक वेळेस कारभाऱ्यांच्या मागं लागायला लागायचं की मला चकल्या थोड्याशा पाडून द्या, कारण चकल्या पाडताना आहे ना खूप त्रास होतो. त्याच्यासाठी आहे ना पीठ मळणं गरजेचं आहे, अगदी परफेक्ट. जर तुमचं पीठ परफेक्ट मळलेलं नसेल ना तर तुमची चकली दाबताना खूप त्रास होतो. तर चकलीचं पीठ अगदी सैलसर सुद्धा करू नका. तर इथं बघा कडकडीत तेल आहे ना एका साईडला गरम करायला ठेवलं होतं मी, आणि या तेलामध्ये आहे ना तेलाचं टेम्परेचर कसं असावं, तर पहिल्यांदा आहे ना तेल गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम अगदी लो केली आणि लो हीटवर आहे ना या चकल्या आपल्याला छान खमंग खरपूस अशा भाजून घ्यायच्यात. जोपर्यंत आहे ना चकलीमधून जे बघा बबल्स येत आहेत ते बबल्स अगदी हलके हलके होत नाहीत ना तोपर्यंत ही चकली आपल्याला तळून घ्यायची. आणि बघू शकता यातनं येत ना अगदी हलके हलके असे बबल्स यायला लागलेत, अगदी पटापट असे बबल्स येत नाहीत बघा. तर ही चकली आहे ना छान अशी तळून झालेली आहे, तर काढून घेते आणि छान यातलं तेल आहे ना हे नितळून घ्यायचं. तेल छान असं नितळून घेतलं ना तर चकलीमध्ये आहे ना तेल अजिबात राहत नाही. आणि तुम्हाला आहे ना मी पुढं दाखवणार सुद्धा आहे की चकलीमध्ये तेल राहिलंय की नाही ते. काही जणांना प्रश्न पडेल की चकलीमध्ये ना किती जरी तेल नितळून घेतलं ना तरी चकलीमध्ये तेल राहतच. तर तुम्हाला इथे एक टीप सांगते मी की कुठलीही बघा तुमच्याकडे जी चाळण असेल ना त्या चाळणीवर तुम्ही चकल्या पहिल्यांदा काढून घ्या आणि मग तुम्ही डब्यात भरा. आणि डब्यात भरण्या अगोदर आहे ना खाली एखादा आहे ना टिश्यू पेपरसुद्धा घालू शकता, जर एक्स्ट्राचं जर तेल असेल ना तर त्यामध्ये निघून जाईल. आणि हो, ही रेसिपी आहे ना तुम्हाला जर आवडली असेल ना तर या रेसिपीला ना एक लाईक जरूर करा.
हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, दिवाळी फराळाला जर सुरुवात केली नसेल ना तर लवकरच सुरुवात करा, कारण पाऊस काय आपला पिछा सोडणार नाहीये. कारण पावसाच्या अगोदर आपल्याला दिवाळी तर उरकूनच घेतली पाहिजे. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या गावाकडच्या सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.